नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर पाहू शकतो आपण काल 4 ऑगस्ट, तर आपण हे आपला जे सोयाबीन आहे ते मित्रांनो पेरलेला होता आधी, तर पेरल्यानंतर ते चांगलं व्यवस्थित उगलेलं नव्हता. तर आपण पुन्हा पेरणी केले, आपण सोयाबीन पुन्हा पेरणी केले. पेरणी केल्यानंतर त्या व्यवस्थित पाऊसच नसल्यामुळे ते व्यवस्थित उगला नाही मित्रांनो. म्हणून आपण आता सोयाबीन एवढं पेरणी केलेलं आहे. ते पेरणी झाल्यानंतर त्याला प्लेन करावं लागतं, म्हणजे पाट्या वगैरे मारावं लागतं, ते तुम्हाला दाखवणार आहे. प्लेन केल्यानंतर सोयाबीन उगते तेव्हा एकदम प्लेन दिसतो म्हणजे मित्रांनो. म्हणून आपण एवढं सर्व काल पेरून घेतलं आणि आज पूर्ण त्याच्यातले घाण वगैरे विचून घेतला, म्हणजे वावर एकदम साफसफाई दिसत आहे. आणि त्याच्यातलं म्हणजे मस्तपैकी पेरून त्याला मस्तपैकी त्या पाट्या मारून द्या, जेणेकरून म्हणजे प्लेन दिसत आहे. आणि आणखी इकडं पण आहे, पाहू शकता तुम्ही, इकडे पण आपण तेच काम करत आहे. पाहू शकता पुन्हा वावर प्लेन करायचं काम चालू आहे. या आपला पाट्या आहे मित्रांनो, बैलांना झुपलेलं आहे. तर याच्यावर थोडं थोडंसं आपल्याला उभं राहावं लागतं. याला पाट्या म्हटलं जातं मित्रांनो. याच्याने सर्व वावर प्लेन होतं. जसं की तिकडं बॅकग्राऊंडला दिसत आहे ते वावर जसं प्लेन झालेलं आहे, तसं हा वावर पण आपण प्लेन करतो मित्रांनो. पाहू शकता, हा बिना प्लेन केलेला तिकडे आणि हा प्लेन केलेला वावर पाहू शकता तुम्ही, त्याच्यात फरक दिसत आहे मित्रांनो. तर आपले बैल तसं आहे आणि आपले बैलजोडी मित्रांनो. तर आपले बैल खूप कष्ट करतात मित्रांनो. पाहू शकता आपले बैल, तर हे बैल आपले खूप कष्ट करतात आणि त्याच्याने आपण कामं करतो, आपण पण कामं मेहनत करतो आणि ते पण खूप कष्ट, आपण जेवढं मेहनत करतो त्याच्यापेक्षा जास्त मेहनत ते पण करतात मित्रांनो. त्यामुळे आपले बैल हे खूप कष्टकरी असतात आणि शेतकरी हा कष्टकरी हा शब्द म्हणजे याचा अर्थ असं होतं की खूप कष्ट करावं होतं शेतकऱ्याला पण आणि आपल्या बैलांना पण खूप कष्ट करावं होतं. आणि जिथं जिथं मेहनत आहे ती मेहनत केलेलीसुद्धा वाया जाते मित्रांनो शेतकऱ्याची. तरी पण शेतकरी हा मागं राहत नाही, त्याचा प्रयत्न पुढं पुढं सुरू असतो मित्रांनो. म्हणून शेतकरी हा कोणत्याही गोष्टीमध्ये मागं नाही आहे. ते ह्या मागं एवढंच आहे की त्याला त्याच्या मालाला वेळेवर योग्य भाव मिळत नाही आणि हीच मोठी समस्या मित्रांनो. तर आपल्या शेतकऱ्याच्या हातात एका दिवशी जर दिला हमी बाबा भाव जर दिला ते चालेल, पण आपल्या शेतकऱ्याच्या हातात जर आला भाव ठरवायचा त्या दिवशी आपला शेतकरी नक्कीच एक दिवस सगळ्या देशात राजा होईल मित्रांनो, नाहीतरी राजा आहेत. हे फक्त एवढंच आहे मित्रांनो की शेतकऱ्याला वेळेवर भाव भेटत नाही, एवढंच आहे प्रॉब्लेम खूप मोठा आहे मित्रांनो. असं पण शेतकऱ्याला खूप कष्ट करावं असतं शेतामध्ये आणि कष्ट केल्यासुद्धा वाया जातो मित्रांनो. वेळेवर पाऊस पडत पडत नाही आणि पाऊस पडतो तो तेही टायमावर पडत नाही, असे पावसाची कंडिशन आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर नक्की करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.